राष्ट्रवादी काँग्रेसने काढलेली मंगल कलश यात्रा आज शिर्डीत पोहोचली होती. अहिल्यानगर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने स्वागतासाठी उपस्थित झाले होते. यावेळी गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी माजी आमदार लहू कानडे यांच्यासह कार्यकर्त्यांच्या खिशावर डल्ला मारला आहे. पोलीस स्टेशन समोरच हा प्रकार घडल्याने पोलिसांचा चोरट्यांना धाक राहिला नाही का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. या चोरी संदर्भात माजी आमदार लहू कानडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी Shirdi पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल केला असून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. अजित पवार गटाच्या मंगल कलश यात्रेत चोरट्यांनी डल्ला मारल्याने एकच खळबळ उडाली आहे. गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी Shirdi पोलीस ठाण्यासमोरच हात साफ केलाय. माजी आमदार लहू कानडे आणि कार्यकर्त्यांच्या फिर्यादीवरून Shirdi पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. Shirdi पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्यासह पथक अधिक तपास करत आहे. प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.